नमस्कार, रुपाली पाककलेमध्ये मी रुपाली तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी छोले भटुरे ही रेसिपी करून दाखवणार आहे. चला मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
पन्नास ग्राम छोले घेतलेले आहेत मी. याला रात्रभर पाण्यामध्ये भिजवून आपण याला सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून चार ते पाच शिट्या करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकायचे आहेत. हे बघा, इथे मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, मोठी वेलची छोटी वेलची घेतलेली आहे आणि काळी मिरी घेतलेली आहे आणि लवंग घेतलेली आहे. हे घालायचे आपल्याला. एका साईडला चहापत्तीचं पाणी थोडं उकळत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे, ते याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, छोलेमध्ये टाकायचं आहे. छोले टाकलेलं आहे पाणी आणि ह्याला आपण आता कुकरमध्ये लावून घेणार आहोत. पाच ते सहा सीट्या काढून घ्यायच्या त्याच्या. आता कुकरची शिटी होते तोपर्यंत आपण भटुरीची तयारी करूया. यासाठी मी इथे अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. तो पाण्यामध्ये असं घालून थोडा पाच मिनटं भिजू द्यायचा आहे.
इथे दोन वाटी मी मैदा घेते. याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, साधारण एक चम्मच, आणि एक चम्मच आपण साखर घालणार आहोत. अर्धा टीस्पून मी इथे सोडा घेतलेला आहे, हा खाण्याचा सोडा आहे. आता याच्यामध्ये आपण जो रवा भिजवून ठेवला होता ना तो घालायचा आहे आणि पाणी असं गाळून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. गाळून घेऊन याच्यामध्ये असं टाकायचं आहे, सर्व पाणी गाळायचं आहे याचं. थोडं थोडं करून दही घालणार आहोत. दहीने आपण ह्याला मळून घेणार आहोत. असं व्यवस्थित मळायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला ह्याच्यामध्ये दही घालायचं आहे आणि याचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम टाईट पण नाही मळायचं आहे, थोडंसं साईडला ठेवायचं आहे. थोडंसं तुम्ही गरम पाण्याचा वापर केला तरीही चालेल, कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे हे असं मळून घ्यायचं आहे.
असं व्यवस्थित मळायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपले भटुरे जे आहेत ते सर्व फुलले जातील. बघा, अशा प्रकारे असं मळून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे हे आपल्याला हे पीठ पाहिजे. आतून असं थोडंसं खडबडीसारखं असं आहे बघा, रफसारखं, आणि वरतून वरून चांगलं एकदम मुलायम झालं पाहिजे, म्हणजेच आपले भटुरे हे खूप छान होतील आणि फुलल्याही जातील. आता थोडंसं तेल टाकायचं आपल्या एक चमचा, आणि असं तेल टाकून थोडं एक चम्मच पुन्हा आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मळल्यावरती भटुरे खूप छान होतात. तर हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन तास आपल्याला असं झाकून ठेवून द्यायचं आहे. छोले आपल्याला चांगले शिजल्या गेले ते बघा, मस्त शिजल्या गेलेले आहेत. आता आपल्याला याच्यासाठी मसाला तयार करायचा आहे. मिक्सरमध्ये आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे. हा मोठा साईज कांदा आहे, थोडा मोठाच घ्यायचा आपल्याला. आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी ते तीन ते चार. आलं एक इंच घेतलेला आहे. टोमॅटो हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे मी, आणि जो आपण वाटला होता मसाला तो आपण घालणार त्याच्यामध्ये. थोडंसं जिरं आपलं तडतडू दे, गरम झालं पाहिजे व्यवस्थित. आणि जो आपण मसाला केला होता ना तो घालणार आहोत. आपण हा मसाला टाकलेला आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला, आणि याच्यामध्येच आपल्याला हळद टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे, आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे एक चमचाभर, आणि छोले मसाला टाकायचा आहे. छोले मसाला टाकले आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे दोन तीन मिनटं. याच्यामध्ये आपण एक छोटा बटाटा टाकला तरी चालू शकतो तुम्हाला. इथे मॅश करून टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं घट्टपणा येतो याला. आणि छोले टाकून द्यायचे.
चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता पाच मिनटं ह्याला उकळ येऊ दे चांगली. छोलेची भाजी आपली आता तयार झालेली आहे. तर वरून आपल्याला फक्त कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता आपण भटुरे करायला घेणार आहोत. हे बघा, आपलं पीठ आता किती छान मऊ मऊ झालेलं आहे बघा. तर याचे आपण असे गोळे करून घेणार आहोत. एवढी साईज आपण एक करून घेतलेली आहे, असं गोळा करून घेतलेला आहे. आणि लाटताना आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही आहे, तर तेलाचा वापर करायचा आहे. असं गरम तेलामध्ये जरी डीप केलं तरी चालेल आणि असं लाटलं तरी चालेल. असं लाटून घ्यायचं, त्याला पीठ लावायचं नाही आपण. अशी मीडियम साईजची मी भटुरे तयार केलेले आहेत, जास्त पातळी नाही आणि जाडी नाही आहेत. हे बघा, तर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल हे चांगलं गरम झालेलं पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला हे असे घालायचे आहेत. हे बघा, असे आपले आपले भटुरे फुलून येतात वरती, बघा पाहू शकता तुम्ही. त्याच्यावरती असं तेल सोडायचं आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे. छान फुलत आहेत. आपण हे तळताना तेल चांगलं गरम झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण हे भटुरे सगळे तयार करून घेणार आहोत.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.